आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या हस्ते वसईतील विविध विकासात्मक उपक्रमांचे उद्घाटन. आजचा दिवस वसईकरांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि प्रेरणादायी ठरला. वसई विरार शहरात आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या हस्ते विविध उपक्रमांचे भव्य उद्घाटन करण्यात आले. सामाजिक, आरोग्य व शिक्षण क्षेत्रात मोलाची भर घालणाऱ्या या उपक्रमांमुळे वसईच्या सर्वांगीण विकासाला नवे बळ मिळणार आहे. वसई विरार महानगरपालिकेच्या वतीने अर्नाळा ते विरार चाळपेठ पुरापाडा मार्गावरील नव्या बस मार्गाचे उद्घाटन आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या शुभ हस्ते पार पडले. यावेळी वसई विरार शहर महानगरपालिकेच्या परिवहन सेवेच्या सर्व बसमधून प्रवास करणाऱ्या सर्व महिला भगिनींसाठी खास सवलत जाहीर करण्यात आली. महिलांना प्रवासादरम्यान तिकीट दरात 50% सवलत लागू करण्यात आली आहे. हा निर्णय महिलांच्या सुरक्षित